तो देवाचा माणूस आहे, तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल. दशावतार पिक्चरमधला डायलॉग. हा डायलॉग काय करतो तर त्याच्याबद्दलची उत्सुकता वाढवतो. तो देव नाहीये, पण तो देवाचा माणूस आहे, तो गावचा रक्षणकर्ता आहे. गावावर कुठलंही संकट येणार नाही याची काळजी तो घेतो आणि संकट आलंच तरी पंजा मारणारा तोच असतो. तो कोण तर राखणदार. गावाचा, जंगलाचा, जमिनीचा आणि लोकांचा राखणदार. दशावतार पिक्चरमुळे राखणदाराची सध्या जोरदार चर्चा होताना दिसते. सुपरहिट ठरलेला हा पिक्चर konkan dashavatar आणि राखणदार यांच्या भोवती फिरतो. पण पिक्चरचा विषय जरा बाजूला ठेवला तरी एक प्रश्न पडतो, राखणदार असता कोण? फक्त कोकणापुरता मर्यादित नसलेला, कधी हातात घुंगरू काठी घेऊन रक्षणासाठी धावणारा तर कधी डोंगर बनून गावावर सावली धरणारा राखणदार असतो कोण? त्याची जी स्टोरी गावाभोवती फिरणाऱ्या राखणदाराभोवती फिरणारी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आमचे कोकणातले मामा खळ्यात बसून एक गोष्ट सांगायचे, त्यांच्यासोबत घडलेली. अमावस्येचा दिवस होता. ते शेजारच्या गावात गेले होते. आत्ता निघू मग निघू असं म्हणता म्हणता रात्र झाली. हातात एक कंदील आणि एक काठी असा प्रवास सुरू झाला. गाव टप्प्यात येईपर्यंत जरा भीती होती, पण जसा गावात आलो तसा सुटकेचा निश्वास सोडला. वाट पायाखालची होती, आता कशाची भीती नव्हती. पण अशातच समोर एक मशाल पेटलेली दिसली. जवळ गेलो तशा मशाली वाढल्या. हातातली काठी खाली टेकताना चाचपडायला होत होतं. जवळ गेलो तसा मशालींचा उजेड अंगावर आला. प्रकाशात उजळलेले चेहरे दिसले. अंगाला घाम फुटला आणि मनापासून हाक मारली, बा वेतो बा वाचव रे. पुढच्या क्षणी अंगाला जाणवला तो थंडगार वारा. समोरच्या मशालीही फडफडल्या आणि कानावर घुंगरू काठीचा करकर वाजणाऱ्या वाहण्याचा आवाज आला. मागं वळून पाहण्याची हिंमत झाली नाही, पण पुढचं दृश्य सुखावणारं होतं. हा माझा माणूस आहे, वाट सोडा, एवढाच आदेश आला आणि समोरच्या मशाली विझल्या. पुढची काही मिनिटं फक्त पळण्याचा आवाज येत होता. ते वाटमारी करणारे चोर होते. माझ्या मागे वेतोबा उभा होता, आमचा राखणदार वेतोबा. आता मामांनी सांगितलेला किस्सा गोष्ट म्हणून सोडून द्यायचा म्हणलं तरी सोडून देता येतोय, पण कोकणात कुठेही जा, वेतोबा, डुंगोबा, बिरोबा या राखणदारांनी वाचवल्याचे, त्यांच्यामुळे गावकरी निर्धास्त असल्याचे किस्से कानावर येत असतात. गावकरी एक गोष्ट ठामपणे सांगतात, राखणदारापुढं कोण मोठं नाही. आता राखणदार म्हणजे कोण तर रक्षा करणारा. राखणदार त्या गावाची, जंगलाची, जमिनीची रक्षा करतो. तो गावातून शेतातून फिरतो. फक्त माणसांच्याच काळजीसाठी धावून जात नाही, तर जमिनीची, गुरांची, पिकांचीही काळजी घेतो. अर्थात या राखणदाराला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखतात. वेताळाचंच रूप म्हणून वेतोबा हा राखणदार प्रसिद्ध आहे. अंगावर भस्म लावलेला, हातात कधी काठी तर कधी तलवार घेतलेला वेतोबा काहीसा उग्र आहे. तो रात्री गावाच्या सीमांवर फिरतो. गावावर येणारी संकटं तर दूर करतोच, पण सोबतच तो चेटूक, रोगराई अशा गोष्टीही गावापासून लांब ठेवतो. या वेतोबाची देवळं सुद्धा आहेत, जिथं पूजा होते, यात्रा निघते. वेतोबाची गस्त सुरूच राहते राखण करण्यासाठी. आता वेतोबा मूर्तिरूपात पूजला जातो, त्याचं दिसणंही माणसासारखंच असतं, पण म्हणून सगळेच राखणदार असेच दिसतात असं नाही. सिंधुदुर्गातल्या काही गावांचा राखणदार आहे डुंगोबा, एक डोंगर. यामागे एक लोककथा अशी सांगितली जाते की या गावात प्रचंड पाऊस झाला, गावाभोवतीचा डोंगर कोसळण्याची भीती निर्माण झाली आणि गावातल्या लोकांनी राखणदाराचा धावा केला. तेव्हा त्यानं डोंगराचं रूप घेतलं आणि तेव्हापासून हा राखणदार डुंगोबा बनून म्हणजेच डोंगर बनून गावाचं रक्षण करू लागला. त्यानं कोसळणारं पाणी अडवलं, दरडी अडवल्या, त्यानं गाव वाचवलं, आजही वाचवतोय. अशी ही लोककथा. पण या लोककथेत एक महत्त्वाचा संदेश आहे, निसर्गच आपला राखणदार असल्याचा. पण राखणदार म्हणजे फक्त वेतोबा आणि डुंगोबाच आहेत का? आणि राखणदार फक्त कोकणातच आहेत का? तर असं नाही. राखणदाराची अनेक रूपं आहेत आणि कोकणाच्या बाहेर सुद्धा राखणदार आहेच. कोकणात राखणदार म्हणून काळभैरवाची अनेक मंदिरं आहेत. काळभैरव हे भगवान शंकरांचं रूप, जे गावाचं रोगराईपासून रक्षण करतात, पिशाच्चांना गावाच्या सीमेवरच रोखतात. जोगेश्वरी किंवा आयवाडी देवता गावाच्या सीमांचं रक्षण करते, पिकांची काळजी घेते. पश्चिम महाराष्ट्रात खंडोबा, भैरवनाथ आणि आई सोनाईची पूजा राखणदार म्हणून केली जाते. उत्तर महाराष्ट्रात सापदेव, वाघदेव हे पिकांचं रक्षण करणारे ग्रामरक्षक आहेत. विदर्भात कसबे भैरव, जखड भैरव आहेत, तर मराठवाड्यात महाकाल भैरव आहेत. जमिनींना आणि शेतांना आहेत, तसेच गडकिल्ल्यांनाही राखणदार आहेत, जे कुठं भैरवाच्या रूपात आहेत तर कुठं मारुतीच्या रूपात. आता यावरून एक गोष्ट लक्षात येते की राखणदार फक्त कोकणात नाहीत. जसं गाव बदलतं, जिल्हा बदलतो, तसाच राखणदारही बदलतो, पण त्याच्यावर असलेली लोकांची श्रद्धा मात्र कायम असते. ही श्रद्धा दाखवण्याची पद्धत मात्र प्रत्येक ठिकाणी निराळी आहे. कोकणात अनेक ठिकाणी वेतोबाला चप्पल आणि घोंगडी वाहण्याची प्रथा आहे. जर एखादा माणूस लांबच्या प्रवासाला चालला असेल, जंगलातून फिरणार असेल किंवा प्रवास करून आला असेल तर तो वेतोबाला चप्पल ठेवतो, घोंगडी ठेवतो. राखणदार आपल्यासाठी वाट तुडवतो, गस्त घालतो, त्यासाठी त्याला चप्पल वाहण्याची, त्याला थंडी लागू नये म्हणून घोंगडी वाहण्याची ही प्रथा. यात कुठली दक्षिणा नसते, कुठली देणगी नसते. कोकणातली लोकं सांगतात राखणदार इतका भोळा असतो की झाडाची एक फांदी वाहिली तरी समाधानी होतो. पण या वेतोबाची यात्रा सुद्धा निघते. या यात्रेत कोंबडीचा, बोकडांचा बळी दिला जातो. तर डुंगोबाची यात्रा असते तेव्हा सगळ्या डोंगराला फेरी मारली जाते. त्याला नैवेद्य म्हणून भात आणि नारळ ठेवला जातो. शिमग्याच्या वेळी हा उत्सव केला जातो. काही ठिकाणी पंचांग पाहून राखणदाराच्या यात्रेचा दिवस ठरतो आणि ठरलेल्या दिवशी मोठ्या उत्साहात या यात्रा पार पडतात. आता यात्रांचे, राखणदाराभोवती फेरी मारण्याचे दिवस ठरलेले असले तरी जेव्हा गावावर संकट येतं, गावात रोगराई पसरते, तेव्हा राखणदाराच्या मूर्तीला गावाच्या सीमेवरून फिरवलं जातं, त्याच्याकडे रक्षण करण्यासाठी साकडं घातलं जातं. बरं, आणखी एक, राखणदार फक्त महाराष्ट्रातच आहेत का? तर नाही, महाराष्ट्राला लागूनच असलेल्या गोवा आणि कर्नाटकातही राखणदार पूजला जातो. गोव्यातही वेतोबा, बिरोबा असे राखणदार आहेत. त्यांच्या यात्रा होतात तेव्हा चेहऱ्यावर मुखवटे घालून सोंग घेऊन लोक नाचतात. शिमग्याला राखणदारांचा मोठा उत्सव सुद्धा होतो. पण राखणदार म्हणल्यावर गोव्यातलं एक ठिकाण हमखास आठवतं, म्हापशेचो रखोळो बोडगेश्वर. म्हापशाचा राखणदार असलेल्या बोडगेश्वराला जसा मान आहे तशीच त्याच्यावर अपार श्रद्धा सुद्धा आहे. कारण बोडगेश्वराकडे फक्त गाराणीच गायली जात नाहीत, तर त्याच्याकडे इच्छा सुद्धा मागितल्या जातात. त्याने या इच्छा पूर्ण केल्या की त्याला इच्छा मागताना शब्द दिलेला नैवेद्य दाखवला जातो. जर दिलेला शब्द कबूल केला नाही तर मात्र बोडगेश्वराचा कोप होतो. डिसेंबरमध्ये पौर्णिमेच्या आसपास बोडगेश्वराची मोठी यात्रा भरते. रक्षणकर्त्या इच्छापूर्ती करणाऱ्या राखणदाराचे आभार मानायला अलोट गर्दी जमते. आता कर्नाटकातले राखणदार म्हणलं की कांतारा आठवायला हवा, कारण हे राखणदार म्हणजे पंजुर्ली आणि गुलिगा. पंजुर्ली शेताचं रक्षण करतो, त्या बदल्यात लोक त्याची सेवा करतात. तर जी लोक सेवा करत नाहीत त्यांना गुलिगा शासन करतो. म्हणजे इथंही राखणदार रक्षणकर्ता आहे आणि शासनकर्ता सुद्धा. आता कांतारा नीट आठवत असेल तर लक्षात येईल, जेव्हा गावचा जमीनदार गावकऱ्यांना फसवून जमीन ताब्यात घ्यायला बघतो तेव्हा हे राखणदारच त्याला शासन करतात. राखणदाराबद्दल लोकांना जिव्हाळा आहे, त्याच्यावर श्रद्धा आहे, तसाच विश्वास सुद्धा आहे. पण जितकं प्रेम आहे तितकीच राखणदाराची भीती सुद्धा. गावात एखादी चोरी झाली, एखादा गुन्हा घडला तर शोध घेण्यासाठी, न्यायनिवाडा करण्यासाठी राखणदाराची शपथ घेतली जाते. कारण अशी मान्यता आहे की राखणदाराची कोणी खोटी शपथ घेत नाही. जर कोणी खोटी शपथ घेतली तर राखणदार त्याला शिक्षा केल्याशिवाय राहत नाही. गावावर कोणी संकट घेऊन आलं, कोणी गावातल्या लोकांना, जमिनीला, प्राण्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर राखणदार त्याला तीन वेळा ताकीद देतो. तिसऱ्या वेळेसही ऐकलं नाही तर त्या व्यक्तीला राखणदाराच्या तावडीतून कुणीही वाचवू शकत नाही. इतर वेळी रक्षणासाठी धावणारा राखणदार अशा वेळी शासकाच्या भूमिकेत जातो आणि त्याच्या शासनाची पद्धत अशी असते की लक्षात राहतं एकच वाक्य, राखणदारापुढं कोण मोठं नाही.